ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कवठेसार येथे शेतीदिन कार्यक्रम, ऊस आंतरपीक हरभरा पीक काढणीत्तर प्रात्यक्षिक. महाराष्ट्र शासन कृषी विभाग यांच्या वतीनं मंडळ जयसिंगपूर अंतर्गत कार्यक्षेत्रात घेण्यात आलेल्या ऊस आंतरपीक हरभरा पीक प्रात्यक्षिकमधील काढणीत्तर शेतकरी शेतीदिन कार्यक्रम कवठेसार येथील श्री राम मंदिर येथे घेण्यात आला.
प्रमुख मार्गदर्शक म्हणून कृषी महाविद्यालय कोल्हापूर येथील कृषी विद्यावेत्ता प्रमुख शास्त्रज्ञ डॉक्टर अशोक पिसाळ यांनी ऊस व हरभरा या पिकाविषयी अत्यंत तांत्रिक मार्गदर्शन केलं. खोडवा व्यवस्थापन व चारा पीक याबद्दल माहिती दिली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शरद साखर संचालक कवठेसारचे सरपंच पोपट भोकरे हे होते. कृषी पर्यवेक्षक संजय सुतार यांनी कृषी विभागाच्या योजनांबद्दल माहिती दिली व प्रास्ताविक केलं. स्वागत कृषी सहाय्यक श्रीमती ज्योती भाटे यांनी केले, तर आभार कृषी मित्र संदीप पाटील यांनी मानले. कार्यक्रमास माणिकचंद भोकरे, बापूसो पाटील व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी संदीप नांद्रेकर, कवठेसार.